बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी. Bangladesh प्रश्नावर सध्या सर्वपक्षीय नेत्यांची बैठक सुरू आहे. सर्व पक्षातील वरिष्ठ नेते बैठकीला हजर आहेत. तर bangladeshमधील स्थिती संदर्भात बैठकीत चर्चा केली जाते. संसदेत bangladeshमधील घडामोडींवर चर्चा केली जाते. इतर देशात आश्रय मिळेपर्यंत हसीना या भारतातच राहणार असल्याचं कळतंय. संसदेत bangladeshमधील घडामोडींवर चर्चा केली जात आहे. सध्या bangladeshमधील स्थिती संदर्भात बैठकीत चर्चा होते. सर्व पक्षातील वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित आहेत. तर Bangladesh प्रश्नावर सर्वपक्षीय नेत्यांची सध्या बैठक सुरू आहे. तर इतर देशात आश्रय मिळेपर्यंत हसीना भारतातच राहणार असल्याचं कळतंय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे,
बिलकुल, ही बैठक यासाठीच आहे कारण संसदेचं अधिवेशन चालू आहे. bangladeshमधील परिस्थिती चिंताजनक आहे आणि त्याचा आपल्या देशावर काय परिणाम होतोय, sheikh hasina या भारताच्या भूमीमध्ये आहेत की नाहीत, असे अनेक प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत आणि त्यामुळे सर्वपक्षीय बैठक बोलवून हा देशाच्या सुरक्षेचा सुद्धा एक मुद्दा आहे आणि म्हणूनच सर्वपक्षीय बैठक बोलवून या सर्वच प्रश्नांची उत्तरं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे देणार आहेत. त्यासाठी ही बैठक बोलवलेली आहे. अमित शहा आणि राजनाथ सिंग हे दोघेही या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून शंकेचं निरसन केलं जाणार आहे. कारण संसदेमध्ये निवेदन करणं हा मुद्दा वेगळा येतो आणि bangladeshच्या मुद्द्यावरून गदारोळ होणं हे अपेक्षित नाही असंच म्हणणं सरकारचं आहे. विरोधकांनी देश हितासाठी एकत्र यावं आणि सरकारला पाठिंबा द्यावा, सरकारच्या सोबत राहावं असाच या बैठकीच्या पाठीमागचा उद्देश आहे. bangladeshमध्ये परिस्थिती काय आहे, sheikh hasina नेमके कुठे आहेत, भारताची त्यावर काय भूमिका आहे, या सर्वच मुद्द्यावर आणि bangladeshमध्ये अडकलेल्या नागरिकांना, भारतीयांना परत आणण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न केले जातात, हे सर्वच मुद्दे जे आहेत ते घेऊन परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे संपूर्ण विरोधी नेत्यांच्या समोर आलेले आहेत, चर्चा करत आहेत. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की स्थगन प्रस्ताव तर अगोदर दिलेला आहे लोकसभेमध्ये, तर यावर पुन्हा लोकसभेमध्ये चर्चा होते का या संपूर्ण सरकारच्या जे सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यावर समाधान मानलं जात आहे.
अगदीच रामराजे, आपण पाहतोय हसीना या भारतातच आहेत. नेमक्या कधीपर्यंत त्या भारतात असणार आहेत, पुढे नेमके काय, कुठे जाणार आहेत, काही माहिती कळू शकली आहे का?
खरं तर ब्रिटनला त्या जाणार होत्या आणि त्या संदर्भामध्ये बोलणी पण चालू होती, परंतु काही गोष्टीमुळे त्या बोलणीमध्ये व्यत्यय आल्याचे आपल्याला माहिती मिळते आणि त्या सरकारला पण थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे त्या नेमक्या ब्रिटनला जाणार आहेत का इतर देशामध्ये जाणार आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु तोपर्यंत भारतामध्ये आश्रय दिला जाणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. कारण काल रात्री जी बैठक झाली होती अजित डोभाल यांच्यासोबत, अजित डोभाल यांनी त्यांना विचारलेलं आहे की भारताकडून तुम्हाला कशा प्रकारची मदत हवी आहे आणि त्यानंतर मग इतर सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलं होतं. आणि ती बैठक नंतर रात्री सुद्धा पंतप्रधानांसोबत झाली होती अजित डोभाल यांची आणि त्यामध्ये अमित शहा आणि राजनाथ सिंग हे सुद्धा होते. आणि sheikh hasina यांची सर्व त्यांना काय काय अपेक्षित आहे सर्व मुद्दे जे आहेत ते या बैठकीमध्ये कालच्या चर्चेला आलेले आहेत. काल सुद्धा ही बैठक मंत्रिमंडळाची सुरक्षा संदर्भात समितीची पण बैठक झालेली आहे आणि त्यामुळं इथून पुढे आता शेख हसीना कोणता मार्ग घेणार आणि कुठे जाणार हे स्पष्ट अद्यापही झालेलं नाहीये. परंतु त्यांच्या नातेवाईकाकडून जे सांगण्यात येते की ते bangladeshला इथून परत जाणार नाही हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
रामराजे, या संपूर्ण घडामोडींवर तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.